नमस्कार, मी डॉक्टर शिशिर रुद्राक्षी. तर आज आपण फॅट लॉस सिरीजचा भाग तीन पाहणार आहोत. ह्या भागामध्ये आपण आज जाणून घेणार आहोत की फॅट लॉसचा डाएट प्लॅन हा जो आहे तो कशा प्रकारे असावा. हा मी एक सिम्पल फॉर्मॅट देतोय, ह्याच्यामध्ये आपण आपल्या अकॉर्डिंग थोडाफार चेंज हा नक्कीच करू शकता, पण जो आपल्याला कंटिन्यू फॉलो करता येईल अशा पद्धतीनंच आपण डाएट प्लॅन हा चूज करायचा आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, आपण एखादा डाएट प्लॅन घेतो आपल्या डायटिशियनकडून किंवा आपल्या जिममधून, पण बऱ्याच वेळेला आपल्याला तो घरी फॉलो करणं होत नाही किंवा आपण फॉलो करतोही पण पंधरा दिवस तीन आठवडे आपण करतो आणि मग नंतर आपल्याला त्यातले काही पदार्थ जे आपल्याला घरी बनवले जात नाहीत असे पदार्थ जे आपल्याला बनवून पुन्हा पुन्हा खावे लागतात, तर असे जे पदार्थ आहेत ते आपण पुन्हा आणायचा कंटाळा करतो आणि खायलाही ते आपल्याला तेवढं कम्फर्टेबल वाटत नाही आणि मग त्याच्यामुळं आपण डाएट प्लॅन हा पुन्हा आपला विस्कळीत होतो. मग ह्यासाठीच आपण एक आपल्या घरी असणाऱ्या पदार्थांच्यापासून आपलं जे रेग्युलर आपल्या घरी फूड जे अवेलेबल आहे ह्या फूडमधूनच आपण आपला जर एक आयडियल डाएट प्लॅन सेट केला तर असा डाएट प्लॅन आपण नक्कीच हा कंटिन्यू करू शकतो, ज्याच्यामुळं आपल्याला चांगल्या पद्धतीचे फॅट लॉसमध्ये रिझल्ट्स हे बघायला मिळतात. मग आता हा सिम्पल डाएट प्लॅन जो आहे तो आता डाएट म्हणजे तरी नक्की काय, तर डाएट म्हणजे काय असतं की आपण काही टोमॅटो, काकडी, सलाड किंवा आपण ओट्स खाल्ले म्हणजेच तो डाएट झाला असं नाही, कारण हा ही आपली चुकीची समजूत आहे. कारण डाएट म्हणजे काय आहे, तर डाएट म्हणजे सिम्पल सिम्पल भाषेमध्ये आपल्याला समजण्यासारख्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर आपण आपलं जे हेल्दी खाणं आहे ते योग्य वेळी योग्य प्रमाणात खाणं, ह्याला आपण डाएट म्हणतो. मग आपण ह्या डाएटला खूप मिसकन्सेप्शन करून खूप असं वेगळ्या पद्धतीनं काहीतरी करायला लागलो आहे अशा पद्धतीनं न बघता ही आपली एक रुटीन जीवनशैली आहे अशा पद्धतीनं जर आपण ह्याला आपल्या लाईफस्टाईलमध्येच जर आपण ॲड केलं तर मग ह्याचा रिझल्ट हा आपल्याला लाँग टर्मसाठी चांगलाच बेनिफिट देतो. मग याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की सिम्पल आहे, आपण सकाळी उठतो, सकाळी उठल्यानंतर मग सकाळी एक कपभर कोमट पाणी घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना सकाळी उठल्यावर चहा घ्यायची सवय असते, पण हे आपल्या फॅट लॉससाठी आणि आपल्या बॉडीसाठी हेल्दी नाही आहे, त्याच्यामुळं आपण चहाच्या ऐवजी एखादा कप कोमट पाणी नक्कीच घेऊ शकतो. मग त्याच्यानंतर जर तुम्ही वर्कआउट मॉर्निंग सेशनमध्ये करत असाल, म्हणजे सकाळच्या वेळी जर तुम्ही व्यायाम किंवा वर्कआउट करत असाल तर मग मी म्हणेन की वर्कआउटच्या आधी थोडीशी एनर्जी आणि स्ट्रेंथ येण्यासाठी मग आपण त्यावेळेला काळे बेदाणे एक आठ दहा आणि त्याच्याबरोबर एक दोन खजूर हे आपण घेऊ शकतो, ज्याच्यातून आपल्याला नॅचरल शुगर्स मिळतात. मग त्यामुळं आपल्याला वर्कआउट करत असताना आपल्याला थकवा वाटणार नाही. मग हे आपण सकाळी वर्कआउटच्या आधी आपण हे घेऊ शकतो. मग त्याच्यानंतर आपल्याला एक वीस ते पंचवीस मिनटं आपला जो रेग्युलर बेसिसवर आपण करतो तो वर्कआउट आपण करणार आहोत. मग वर्कआउट झाल्यानंतर मग आपण आठ ते नऊ ह्या पिरियडमध्ये किंवा नऊच्या आसपास वगैरे आपला जो ब्रेकफास्ट आहे, म्हणजे सकाळी आपण नाश्ता जो करतो तो आपण करणार आहोत. मग नऊ वाजता आपण आठ ते नऊ ह्या दरम्यान आपण काय खाणार आहोत, तर आपलं घरी जे बनवलं जातं तर उपमा, ठीक आहे, त्याच्यानंतर सोजी किंवा सोजीचा उपमा, ठीक आहे, किंवा शेवायचा उपमा, हे आपण पदार्थ नक्कीच आपल्या ब्रेकफास्टमध्ये इन्क्लूड करू शकतो. मग ह्याची क्वांटिटी जी आहे ती आपल्या अकॉर्डिंग आपण ॲडजस्ट करायची आहे. आपल्याला खूप जास्त पण खायचं नाही आणि खूप कमी पण खायचं नाही आहे. एक मॉडरेट क्वांटिटी, समजा एखादा छोटा बाऊल असेल घरी तर तो एखादा बाऊल आपण ह्या क्वांटिटीमध्ये आपण आपला ब्रेकफास्ट घेऊ शकतो. मग ह्यामध्ये फक्त आपण थोडेसे हेल्दी फॅट्स ॲड करणार आहोत. मग हे हेल्दी फॅट्स म्हणजे नक्की काय, तर आपले ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये आपण अक्रोड घेऊ शकतो, चार पाच अक्रोड किंवा चार पाच बदाम हे आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. मग हे आपल्याला ब्रेकफास्टमध्ये आपलं मील जे आहे ते मील नंबर वन हे आपलं ब्रेकफास्ट मील असणार आहे. त्याच्यानंतर डिरेक्टली आपण दुपारच्या मीलमध्ये आपण म्हणजे दुपारचं जे मेजर मील असतं ज्याला लंच असं आपण म्हणतो, दुपारचं जेवण, ह्याच्यामध्ये आपण घेणार आहोत चपाती किंवा भाकरी, तुम्ही आपण जी रेग्युलर घरी बनवतो ती, आणि त्याच्यासोबत आपल्या घरी बनवलेली जी काही भाजी असेल तर ती भाजी. फक्त आता ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण डाएट किंवा थोडंसं आपल्याला फॅट लॉस करायचा आहे तेव्हा आपल्याला कॅलरीज ज्या असतात त्या बॉडीमध्ये कमी प्रमाणात घ्यायच्या आहेत. मग त्यासाठी फक्त आपल्याला काय करायचं, जर समजा आपण दोन किंवा तीन चपात्या खात असू तर मग आपल्याला त्याची क्वांटिटी हळूहळू कमी करायची आहे. म्हणजे समजा जर आपण दोन चपात्या आयडियली खात असू तर मग आपण आपल्याला फॅट लॉस करायचा आहे. तर फॅट लॉस करत असताना आपण काय करणार, तर त्या दोन चपातीमधली एक चतकोर चपाती आपण पहिल्या आठवड्यामध्ये स्किप करायची. म्हणजे काय करायचं आपण, तर एक पूर्ण चपाती आणि एक तीन चतकोर चपाती ही एवढी आपल्या प्लेटमध्ये असायला पाहिजे. आपण काय करतो की बऱ्याच वेळेला आपण डाएट करायचा आहे किंवा मला फॅट लॉस करायचा आहे, एकदम अचानक सडनली आपण काय करतो, एकदमच आपली चपाती बंद करतो, भात बंद करतो, मग फक्तच आपण सॅलाड्स खायला लागतो किंवा उकडलेले जे मूग असतात, मटकी असते ती आपण खायला लागतो, किंवा बऱ्याच जणांना मी बघितलंय की एक वेळचं जेवणच बंद करतात. पण असं करून आपण आपलं जे गोल आहे ते अचीव नाही करू शकत फॅट लॉसचं. तर त्याच्यासाठी आपल्याला कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे आणि ह्या कन्सिस्टन्सीसाठी आपण स्टेप बाय स्टेप जर आपण स्टेप घेत गेलो तर मात्र ह्याचा आपल्याला नक्कीच लाँग टर्मसाठी बेनिफिट मिळू शकतो. म्हणून आपण काय करणार आहोत, आपल्याला जर दोन चपाती अस खात असू तर त्यातली एक चतकोर चपाती आपण एका आठवड्यामध्ये कमी करणार आहोत, मग पुढच्या आठवड्यात पुन्हा एक चतकोर कमी करायची आहे, असं आपण आयडियली एका चपातीवर शिफ्ट होणार आहोत. एक चपाती, त्याच्यानंतर आपली रेग्युलर भाजी जी असते ती भाजी, त्याच्याबरोबर एक बाऊल आपण मूग डाळीचं वरण हे आपण आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे की हेल्दी फॅट आहे ते म्हणजे आपल्या घरी बनवलं जाणारं तूप. तर हे तूप जे असतं ते खूप हेल्दी असतं आपल्या घरी बनवलं गेलेलं. तर ह्याला आपण बऱ्याच वेळेला फॅट लॉसमध्ये आपण काय करतो की तूप हे आपण बऱ्याच वेळेला खात नाही, कारण फॅट वाढेल, चरबी वाढेल म्हणून. पण हेल्दी पॅ फॅट जे असतात ते आपल्या बॉडीसाठी आवश्यक असतात. ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचे न्यूट्रिएंट जसे की ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स वगैरे आपल्याला शरीराला आवश्यक असणारे फॅट्स हे आपल्याला मिळत असतात. म्हणून आपण एक चमचा तूप घ्यायला विसरायचं नाही आहे. मग फक्त आपल्याला जर समजा भाताची खूप सवय आहे, भात खाल्ल्याशिवाय आपल्याला जेवल्यासारखं वाटत नाही, तर मग आपण काय करायचं आहे की त्यावेळेला आपण एक घास भात आपल्या प्लेटमध्ये घ्यायचा आहे, फक्त आपले जे भाताचे जे क्रेविंग्ज आहेत ते सॅटिस्फाय करण्यासाठी. तर हे झालं आपलं लंच. त्यानंतर आपला टाईम येतो तो म्हणजे संध्याकाळी चार ते पाच, म्हणजे इव्हनिंग स्नॅक. तर इव्हनिंग स्नॅकमध्ये आपण घेणार आहोत एखादं फळ, एखादं ॲपल किंवा एखादं बनाना किंवा संत्री, मोसंबी असं कुठलंही आपण एखादं फळ आपण ॲड करू शकतो. आणि त्याच्याबरोबर हेल्दी फॅट्स आपल्याला ॲड करायचे आहेत, म्हणजेच आपण त्या ठिकाणी काही चार किंवा पाच बदाम किंवा अक्रोड हे आपण त्या फ्रूटसोबत कंबाईन करू शकतो. म्हणजे हेल्दी फॅट्स आणि आपले कार्बोहायड्रेट्स, त्याच्याबरोबर काही न्यूट्रियंट्स आणि आपले फायबर्स जे असतात त्या फ्रूटमधून आपल्याला मिळतात, जे की डायजेशनला आपल्याला हेल्प करतील. तर हे आपण संध्याकाळी इव्हनिंग स्नॅकच्या टाईम टायमिंगमध्ये घेणार आहोत. त्याच्यानंतर नेक्स्ट मील येतं ते म्हणजे मील नंबर फोर, जे की आपलं डिनर असणार आहे. मील नंबर फोरमध्ये आपण डिनरमध्ये आपण सेम जसं दुपारी लंचला घेतलं त्या पद्धतीनंच आपण एखादी चपाती किंवा एखादी भाकरी आणि त्याच्याबरोबर पालेभाज्या, फळभाज्या आपल्या आपण रेग्युलर घरी ज्या बनवतो त्या, फक्त त्याच्यामध्ये एक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे ऑइल.
ऑइल जे आहे ते भाजी प्रिपेअर करत असताना खूप कमी क्वांटिटीमध्ये वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते फॅट लॉसला मदत करेल. आणि दुसरी गोष्ट, त्याच्याबरोबर आपल्याला एक प्रोटीन सोर्स ॲड करायला लागेल. मग जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही पनीर घेऊ शकता, मग एक शंभर ग्रॅम पनीर तुम्ही तुमच्या डिनरमध्ये इन्क्लूड करू शकता. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर एक किंवा दोन जे बॉईल केलेली एग्ज असतात, अंडी असतात, तर तीसुद्धा तुम्ही तुमच्या डिनरमध्ये इन्क्लूड करू शकता. किंवा जर तुम्ही नॉन व्हेजि नॉन व्हेजिटेरियनमध्ये चिकन जर प्रेफर करत असाल तर चिकनसुद्धा तुम्ही शंभर ग्रॅम खायला हरकत नाही. पण फक्त एवढंच एवढीच आपल्याला काळजी घ्यायची आहे, नॉन व्हेजिटेरियन फूड खाताना आपल्याला ग्रेव्ही, मसाला, ऑइल ह्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत. याच्याऐवजी आपण फक्त बॉईल केलेलं थोडंसं आपल्याला चवीपुरतं आलं, लसूण अशा पद्धतीनं जे मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते आपण आपल्या डिनरमध्ये इन्क्लूड करू शकतो. तर व्हेजिटेरियनमध्ये आपण पनीर ॲड करू शकतो, हंड्रेड ग्रॅम्स म्हणजे शंभर ग्रॅमचं पनीर आपण ॲड करू शकतो. किंवा टोफू म्हणून जे सोयाबीनचं पनीर मिळतं तर ते सुद्धा आपण अल्टरनेटिव्ह चेंज म्हणून ते ॲड करू शकतो. मग ह्या सगळ्या गोष्टी पण आपल्याला टाळायच्या असतील किंवा मिळत नसतील, अवेलेबल नसतील, तर साधी आपली मूग डाळ जी असते तीसुद्धा आपण एक बाउल म्हणजे मूग डाळीचं जे वरण आहे ते आपण डिनरमध्ये आपल्या इन्क्लूड करू शकतो. मग त्यामध्ये अगेन आपण एक चमचा तूप ॲड करणार आहोत. पण रात्री स्ट्रिक्टली भात अवॉइड करायचा प्रयत्न नक्कीच करा, कारण रात्री आपल्याला आपल्या बॉडीला किंवा आपल्या शरीराला अनावश्यक कार्बोहायड्रेटची गरज नसते, कारण आपण आपल्या डिनरनंतर थोड्या वेळाने झोपणार असतो. त्यामुळं एक्झेसिव्ह जो कार्बोहायड्रेटचा लोड आहे तो आपण रात्री टाळायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला फॅट लॉस हा खूप सिम्पल पद्धतीनं करता येईल. म्हणून आपण रात्रीचं डिनर जे आहे ते खूप लवकर घेतोय. साधारण आपण साडेसात ते साडेआठ ह्या पिरियडमध्ये आपलं रात्रीचं डिनर घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग डिरेक्टली दहा वाजता म्हणजे रात्री झोपताना आपण दूध जे आहे एक ग्लास दूध, एक साधारण one fifty to two hundred M L एवढं क्वांटिटीमध्ये आपण दूध आणि त्याच्याबरोबर एक तीन चार बदाम आपण घेऊ शकतो. हे आपलं रात्रीचं जे की बिफोर बेड मील आपलं असणार आहे ते म्हणजे एक ग्लास दूध आणि त्याच्याबरोबर एक तीन चार बदाम. तर हे आपलं लास्ट मील म्हणजे ज्याला आपण मील नंबर फाईव्ह असं आपण म्हणू, बिफोर बेड मील. तर हे मील आपलं रात्री आपल्याला दुधातून केसिन प्रोटीन मिळतं आणि केसिन प्रोटीनबरोबर थोडंसं आपण कंबाईन करतोय थोडे हेल्दी फॅट, जे की परत रात्रभर आपल्याला भूक भुकेचे सेन्सेशन जे असतात ते जाणवू देणार नाहीत आणि रात्रीच्या वेळी आपल्या ज्या काही बॉडीच्या इंटरनल ॲक्टिव्हिटीज होत असतात त्यालासुद्धा ते हेल्प करेल. त्यामुळं आपल्याला झोपसुद्धा चांगली येईल. तर अशा पद्धतीनं जर आपण आपला बेसिक डाएट प्लॅन जर आपण ठेवला तर मग आपल्याला फॅट लॉस करणं खूप इझी जातं. मग याच्यामध्ये आपल्याला प्रश्न पडेल की मग आपण बाकीचे पदार्थ कधी खायचे किंवा बाकीचे जे की जंक फूड आहे किंवा बाकीचं आपल्याला काही स्वीट खायचं असेल किंवा बाकीचं हे खायचं, बाकीचं काही आपल्याला आवडीचे जे पदार्थ असतात जे आपल्याला एन्जॉय करायचे असतात तर ते कधी खायचे. तर त्यासाठी फक्त एखादा दिवस तुम्ही काढू शकता, ज्याला आपण चीट डे असं आपण म्हणू. पण तो चीट डे पुन्हा पुन्हा रिपीट व्हायला नको आहे, आठवड्यातून एकदाच. म्हणजे आपण सॅटर्डे संडे जेव्हा वीकेंड्स असतात बाहेर जातो त्यावेळेला आपण थोडंफार काही चेंज म्हणून आपण खाल्लं जंक फूड एखादं तर ठीक आहे, it's okay. पण मॅक्झिमम टाईम हे खाणं अवॉइड करा आणि मॅक्झिमम अराउंड एटी पर्सेंट हा डाएट प्लॅन फॉलो करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला फॅट लॉस इझिली करता येईल. त्यामुळं फॅट लॉस ह्या प्रोसेसचा आनंद आपण घेतला पाहिजे, ना की त्याचं बर्डन घेऊन आपण काहीतरी आपली भूक मारून किंवा आपलं एक वेळचं जेवण बंद करून फॅट लॉस हा होत नाही. Okay, thank you.